त्यांच्याशी बैठक घेऊन तुम्ही चर्चा करण्याचा प्रयत्न केलात का?
मी आज बरेच वेळा मी सांगितलेलं आहे का ज्यावेळेला भगत साहेबांना जिल्हा अध्यक्ष दिलं त्यावेळेला सुनीता देशमुखला पण जिल्हा अध्यक्ष दिलं. त्याच्यानंतर यांचं काय झालं अंतर्गत आणि काय मला माहिती नाही, माझ्याकडे ती कंप्लेंट आली आणि त्यावेळेला ती अध्यक्ष होती. त्याच्यानंतर शोभा चौगुलेला दिलेलं आहे. मग शोभा चौगुलेला जरी अध्यक्ष दिलं पण सर्व महिलांनी एकत्र काम केलं पाहिजे. एकत्र काम नाही केलं तर पक्ष हा बरोबर पक्षाची बांधणी होत नाही. कारण मला माहिती आहे वयाच्या 18 वर्षापासून मी अर्ज काँग्रेसपासून मी शरद पवार साहेबांबरोबर काम करत आलो आणि आज पवार साहेबांनी पक्ष सोडला आणि पहिला राजीनामा मी दिला, दुसरा राजीनामा दत्ता मेघेने दिला, तिसरा राजीनामा DR पाटलांनी दिला. पक्षाची चांगली मी बांधणी केली आम्ही, पण अशा अंतर्गत प्रश्न नव्हतो आहे जेव्हा DR Patil अध्यक्ष असताना. पण असं का होतं आणि का नाही, तर ही बैठक ताबडतोब लावावी. कारण या बैठकीला दादानी आणि सुनील तटकरे साहेबांनी नाही तर ती प्रदेशला ती बैठक बोलवावी आणि सर्वांना बोलवायला पाहिजे. कारण त्याच्यामध्ये का असे हेवेदावे होतात हे चालणार नाही आहे. पक्षाची बांधणी झाली पाहिजे. येणाऱ्या विधानसभा इलेक्शनला होऊ घातलेल्या त्या ठिकाणी पण पक्ष फुटला नाही पाहिजे. कारण तर नामदेव भगत साहेबाचं चांगलं हे आहे, दिमाग आहे, पण त्यांनी अशा कॉर्नर मिटिंग घ्यायला पाहिजे प्रत्येक ठिकाणी.
पण आता प्रश्न असा आहे की तुम्ही आता हे सगळं मीडियाच्या समोर सांगताय, तर असं वाटत नाही तुम्हाला की आपल्याच पक्षाची आपण आपल्याच पदाधिकाऱ्यांची बदनामी करतोय?
याच्यात बदनामकी नाही आहे.
कारण जर वाद आहेत बघा, काही गोष्टी अशा असतात की मीडिया मीडिया आहे, इथे जर तुम्ही चर्चा केली, जर त्याला जर का प्रत्युत्तर मिळालंच नाही तर मग मात्र कुठेतरी तुम्हाला हे करावं लागेल.
याचं साहेब याच्यात बदनामी म्हणून बोललं जात नाही. नव्या मुंबईमध्ये दुसऱ्या पक्षाला फायदा होतो आहे, दुसरा पक्ष वळवून बघतं की असं नव्या मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्येच असा का वाद निर्माण होतो आहे. गणेश नाईक साहेब असताना पण मी वेगळा गट व्हायचो आणि मी डायरेक्ट जायचो, ते दादांना आवडायचं नाही. पण मी पक्षाचा ओरिजिनल माणूस होतो आणि परत दुसरा जिल्हाध्यक्ष दिल्यानंतर त्याच्यामध्ये पण अंतर्गत हे व्हायला पाहिजे. आता भगत साहेबाचं नेतृत्व चांगलं असताना कारणानं भगत साहेब काँग्रेसमध्ये होते, शिवसेनेमध्ये होते, ते तिकडून आल्यानंतर हे असे वाद वाढायला लागले आणि त्याच्यामध्ये पक्षाचं फार मोठं नुकसान होतं आहे. ते नुकसान व्हायला नाही. मला वाटतं आहे की आज राष्ट्रवादी मग महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्यांचं नाव आहे. तर नव्या मुंबईमध्ये एवढे वर्ष राष्ट्रवादी ही फार जोमाने चाललं आहे, राष्ट्रवादीचा महापौर झाला. आत्तापर्यंत मी कोणत्याही प्रकारची मागणी मागितलेली नाही आणि काहीच त्यांच्याकडे मागलं नाही. माझ्या वयाच्या नुसार अजितदादांनी माझा विचार करावा आणि एक सिडको किंवा चांगलं एक शासकीय पद द्यावे. त्याच्या 2-3 महिन्या अगोदर आमची बैठक पण झाली आहे. त्या अजितदादाला पण वाईट वाटलं आहे <laughs> की चंदू पाटील हा आमचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे, पण आज जे आता नव्या मुंबईमध्ये चाललेलं आहे हे हा ताबडतोब वाद मिटवावा.
नमस्कार, मी दत्तात्रय सूर्यवंशी, Prabodhandisha Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज. नुकतीच 18वी लोकसभा निवडणूक पार पडली आणि या निवडणुकीचा निकाल तर सर्वांना माहीत आहे की कशा पद्धतीने तो लागलेला आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाविकास आघाडी आणि महायुती असे दोन या ठिकाणी पक्ष म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती म्हणजे विविध पक्ष एकत्र आल्यामुळे महाविकास आघाडी झाली आणि दुसरे विविध पक्ष एकत्र आले त्याची महायुती झाली. आज या ठिकाणी ज्यांच्याशी मी आता चर्चा करणार आहे ते आहेत की या नवी मुंबईचे ज्येष्ठ राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे आत्ताचे ते अजित पवार गटाचे ते ज्येष्ठ नेते आहेत आणि नवी मुंबईचे ज्येष्ठ समाजसेवक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आपण जाणून घेणार आहोत की ज्या 18वी जी लोकसभा निवडणूक पार पडली त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये अजितदादा गटाला ज्या काय उमेदवारी देण्यात आलेली होती, एक म्हणजे रायगड जिल्हा, रायगड लोकसभा मतदारसंघ देण्यात आलेला होता, असे विविध देण्यात आले, परंतु त्यांच्यावरती काही मतदारसंघांची जबाबदारी दिलेली होती आणि विशेष करून म्हणजे ते आगरी कोळी जे काय त्यांचा अल्पसंख्याक जो सेल आहे त्या सेलचे सुद्धा राष्ट्र म्हणजे राज्याचे ते अध्यक्ष आहेत. काय सांगाल की तुम्ही जे अजित गटाचे जे तुम्ही आज तुमच्यावरती एक जबाबदारी दिली होती आणि विशेष करून म्हणजे महायुती होती आणि महायुतीमध्ये अजित पवार गट सामील झालेला होता. आत्ताची जी निवडणूक पार पडली त्याच्यामध्ये तुमचा कसा किती वाटा होता की ज्या पद्धतीने त्या ठिकाणी उमेदवार निवडून आलेले आहेत?
पहिला म्हणजे मी माझ्या कुळदैवताचं नाव घेऊन एकविरा देवीला मी वंदन करून माझ्या मुलाखतला मी सुरुवात करत आहे. देशाचे नेते, राज्याचे आणि कोळी आगरी कुणबी समाजाचे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एक दिवशी आमची बैठक झाली बंगल्यावर देवगिरीला. त्यावेळेला माझ्याबरोबर जिल्हा अध्यक्ष, काही काही कार्यकर्ते माझ्याबरोबर त्या बैठकीला उपस्थित होते. दादांनी मला असं सांगितलं की तुझ्याकडनं जेवढ्या काही गोष्टी होतील तेवढ्या करून घे, कारण तर मी जेजुरी, पुरंदर आणि दौंड या ठिकाणी दोनदा दौरे केले. त्या दौंड ज्या दौऱ्यामध्ये मला चांगलं यश मिळालं. तिकडचे कार्यकर्ते माझे चांगले मोलाचं मार्गदर्शन करत होते. अजितदादांनी मला जबाबदारी दिली. आज त्यांची मिसेस सुमित्रा वहिनी त्या माझ्याबरोबर पुरंदरला होत्या.
सुमित्रा, हां.
तिथं पुरंदरला पण चांगले कार्यकर्ते माझ्याबरोबर उपस्थित होते. तिथे वहिनी चांगल्या खुश झाल्या. दौंडला मी गेलो, परत मी तिथून पुण्याला आलो. जेजुरीच्या जोजेरीला एक मोठं मैदान होतं, त्या मैदानावर माझा फार मोठा मेळावा झाला. त्या ठिकाणी मी चांगलं मुलाचं मार्गदर्शन केलं. तसेच मी रायगड जिल्हा या ठिकाणी माझ्या ती जबाबदारी माझ्या मच्छीमार सेल महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याच्या माध्यमातून मी ती माझ्याकडे जबाबदारी दिली होती आणि मी तटकरे साहेबांबरोबर फॉर्म भरायला पण गेलो होतो. मग त्याच्यानंतर मग मी माझे दौरे करत राहिलो. मुरुड जंजिरापासूनची अलिबाग, वरसोळी, रेवदंडा, चांगले चांगले ठिकाणं आणि पेन, कोपर अशा ठिकाणी मी चांगले दौरे करत राहिलो. त्या ठिकाणी तटकरे साहेबांच्या मतदारसंघामध्ये मी 3 वेळा दौरे केले आणि चौथ्यांदा मतदारसंघात मी गेलो मतदानाच्या दिवशी आणि चांगलं तिथं यश मिळालं. पण मी ज्या ठिकाणी मुरुड जंजिराला त्या ठिकाणी गेलो, त्या ठिकाणी भरपूर माहोल जमा होता आणि त्यांना सांगितलं की तटकरे साहेबांना मतदान करायचं आहे. नाही दादा, तुम्ही सांगितल्यानंतर आमचा कोळी समाज उलटा फिरणार नाही. झाल्यानंतर मी तटकरे साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबाकडे हा प्रश्न मांडला जाईल म्हणून मी त्या ठिकाणी परत 25 लोकसभा ठाणे लोकसभा या मतदारसंघात मी नरेश म्हस्केबरोबर 2-3 माझ्या मिटिंग झाल्या. CM राज्याचे मुख्यमंत्री आमच्याबरोबर होते. त्या ठिकाणी चांगलं यश मिळालं. आणि तसंच मी माझ्याकडे एक दादांनी मला सांगितलं होतं की राहुल शेवाले यांना मदत करायची आहे. त्या ठिकाणी मी मतदानाच्या दिवशी दौरे केले. पण आज दादाला माझं आणि ज्या दादाला माझं मी त्यांना एक भाऊ मानतो, दादाला माझं एक चांगलं मी गारणं घातलं आहे. आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आणि खासदार तटकरे साहेब यांच्यावर आम्ही खांद्याला खांदा लावून काम करतो. त्यांनाही सांगितलं की दादा, नव्या मुंबईमध्ये ताबडतोब चांगल्या पद्धतीने लक्ष लावा, कारण तर ज्यावेळेला गणेश नाईक होते तेव्हा पण गटबाजी होते, दुसरे अध्यक्ष होते त्यावेळेला पण गटबाजी होते. आज नामदेव भगत साहेब नवमी जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आहेत, तिथं बी गटबाजी चाललेली आहे. ती गटबाजी नको आहे आम्हाला. आणि आज तिथं नव्या मुंबईमध्ये जास्तीत जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक निवडून आले पाहिजे. अशा पद्धतीने मला एक दादाला आणि तटकरे साहेबांना एक पत्र देऊन एक बैठक लावणार आहे. त्या बैठकीमध्ये सर्वांना बोलवून आणि त्या बैठकीमध्ये चांगला निष्पन्न काढला गेला पाहिजे. पण आता पण आज दादांकडे इकडे नामदेव भगत गेले का तिकडं नलावडे साहेब, सुनीता देशमुख या अशा गटबंदी असल्यानंतर दुसऱ्या पक्षाला त्याचा फायदा मिळत असतो. म्हणून आज या ठिकाणी मी माझं ऑपरेशन असताना मला ऑपरेशनची गरज होती, पण मी या दौऱ्यामध्ये मी ऑपरेशन केलं नाही. इलेक्शन झाल्यानंतर वोटिंगच्या दुसऱ्या दिवशी मी ॲडमिट झालो आणि मी माझं ऑपरेशन झालं. पण मी काय ऑपरेशन मला माझं नुकसान होईल तरी मी बघितलं नाही आहे. माझा पक्षाचा कसा फायदा होईल आणि पक्ष माझा कसा पुढं जाईल त्या हेतूने मी काम करत राहिलो. सुनील तटकरे साहेब चांगला माणूस आहे, त्यांच्याबरोबर मी बरेच वर्ष काम केलेलं आहे. ते मंत्री होते, 3 वेळा खासदार होते आणि आज दादांचे माझे जवळजवळ 50 वर्षाचे संबंध आहेत. पण मी त्यांच्याकडे कधीही पक्ष बांधणीसाठी आणि कशासाठी कुठला पैशाचा वापर पण केलेला नाही.
तर आत्ता तुम्ही म्हणालात की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अंतर्गट आहेत, सर्वच पक्षात ते गट आहेत, म्हणजे असं कुठलाच पक्ष नाही की त्याच्यामध्ये गट नाहीत. आता इथे नवी मुंबईच्या बाबतीत सर तुम्ही म्हणाल तर आमदार गणेश नाईक यांनीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसची मोठी धुरा सांभाळलेली होती, परंतु काळात काही अंशी ते पक्षांतर केलं. पण आता इथे जे काय आत्ता तुम्ही नावं घेतलीत की नामदेव भगत असतील किंवा अन्य कोणी, पण याबाबत तुम्ही म्हणजे अंतर्गत ज्या बैठका झाल्या होत्या का तुमच्या, की बाबा याच्यामुळे एक तर पक्ष फुटलेला आहे, पक्षामुळे कार्यकर्ते पदाधिकारी विखुरले गेलेले आहेत, परंतु जर पक्षात जर वाढीसाठी म्हणजे पक्षाचं जर भविष्य जर बघायचं असेल तर सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, हेवेदावे थोडेसे बाजूला ठेवले पाहिजेत आणि येणारी विधानसभा असेल, येणारी नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक असेल त्याच्यामध्ये भरघोस पक्षाला यश मिळेल अशासाठी तुम्ही दादा किंवा असतील, सुनील तटकरे साहेब असतील किंवा तुम्ही नवी मुंबईचे जे काही <coughs> पदाधिकारी आहेत त्यांच्याशी बैठक घेऊन तुम्ही चर्चा करण्याचा प्रयत्न केलात का?
मी आज बरेच वेळा मी सांगितलेलं आहे का ज्यावेळेला भगत साहेबांना जिल्हा अध्यक्ष दिलं त्यावेळेला सुनीता देशमुखला पण जिल्हा अध्यक्ष दिलं. त्याच्यानंतर यांचं काय झालं अंतर्गत आणि काय मला माहिती नाही, माझ्याकडे ती कंप्लेंट आली आणि त्यावेळेला ती अध्यक्ष होती. त्याच्यानंतर शोभा चौगुलेला दिलेलं आहे. मग शोभा चौगुलेला जरी अध्यक्ष दिलं पण सर्व महिलांनी एकत्र काम केलं पाहिजे. एकत्र काम नाही केलं तर पक्ष हा बरोबर पक्षाची बांधणी होत नाही. कारण मला माहिती आहे वयाच्या 18 वर्षापासून मी अर्ज काँग्रेसपासून मी शरद पवार साहेबांबरोबर काम करत आलो आणि आज पवार साहेबांनी पक्ष सोडला आणि पहिला राजीनामा मी दिला, दुसरा राजीनामा दत्ता मेघेने दिला, तिसरा राजीनामा DR पाटलांनी दिला. पक्षाची चांगली मी ही बांधणी केली आम्ही, पण अशा अंतर्गत प्रश्न नव्हतो आहे जेव्हा DR Patil अध्यक्ष असताना. पण असं का होतं आणि का नाही, तर ही बैठक ताबडतोब लावावी. कारण या बैठकीला दादानी आणि सुनील तटकरे साहेबांनी नाही तर ती प्रदेशला ती बैठक बोलवावी आणि सर्वांना बोलवायला पाहिजे. कारण त्याच्यामध्ये का असे हेवेदावे होतात हे चालणार नाही आहे. पक्षाची बांधणी झाली पाहिजे. येणाऱ्या विधानसभा इलेक्शनला होऊ घातलेल्या त्या ठिकाणी पण पक्ष फुटला नाही पाहिजे. कारण तर नामदेव भगत साहेबाचं चांगलं हे आहे, दिमाग आहे, पण त्यांनी अशा कॉर्नर मिटिंग घ्यायला पाहिजे प्रत्येक ठिकाणी.
पण आता प्रश्न असा आहे की तुम्ही आता हे सगळं मीडियाच्या समोर सांगताय, तर असं वाटत नाही तुम्हाला की आपल्याच पक्षाची आपण आपल्याच पदाधिकाऱ्यांची बदनामी करतोय?
याच्यात बदनामकी नाही आहे,
कारण जर वाद आहेत बघा, काही गोष्टी अशा असतात की मीडिया मीडिया आहे, इथे जर तुम्ही चर्चा केली, जर त्याला जर का प्रत्युत्तर मिळालंच नाही तर मग मात्र कुठेतरी तुम्हाला हे करावं लागेल.
याचं साहेब याच्यात बदनामी म्हणून बोललं जात नाही. नव्या मुंबईमध्ये दुसऱ्या पक्षाला फायदा होतो आहे, दुसरा पक्ष वळवून बघतं की असं नव्या मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्येच असा का वाद निर्माण होतो आहे. गणेश नाईक साहेब असताना पण मी वेगळा गट व्हायचो आणि मी डायरेक्ट जायचो, ते दादांना आवडायचं नाही. पण मी पक्षाचा ओरिजिनल माणूस होतो आणि परत दुसरा जिल्हाध्यक्ष दिल्यानंतर त्याच्यामध्ये पण अंतर्गत हे व्हायला पाहिजे. आता भगत साहेबाचं नेतृत्व चांगलं असताना कारणानं भगत साहेब काँग्रेसमध्ये होते, शिवसेनेमध्ये होते, ते तिकडून आल्यानंतर हे असे वाद वाढायला लागले आणि त्याच्यामध्ये पक्षाचं फार मोठं नुकसान होतं आहे. ते नुकसान व्हायला नाही पाहिजे. कारण माझं एकच म्हणणं आहे का ज्या वेळेला गणेश नाईक साहेब गेले त्यावेळेला आम्हीच राहिलो, आवडबड्डी होते, आम्ही राहिलो, नलावडे भालचंद्र नलावडे होते, असे सर्व जुने कार्यकर्ते होते, पण त्याच्यामध्ये कधी वाद झालेला नाही. पण असा वाद का होतो हा दादाला मी प्रश्न विचारणार आहे आणि तटकरे साहेबांना पण सांगणार की हा वाद झाला नाही पाहिजे. पक्षबांधणी कशी झाली पाहिजे, पक्षाला दादाला आणि तटकरे साहेबांना यांचे हात बळकट करायला पाहिजे. हे नामदेव भगतचं काम आहे. नामदेव भगत साहेबांनी काय सांगायला पाहिजे का सुनीता यांना सगळ्यांना बसून मला बोलवायला पाहिजे, हां, आणि मला बोलून सांगायला पाहिजे की अंतर्गत वाद नको आहे, आपल्याला पक्षबांधणी मोठी करायची आहे. नव्या मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मोठं नेतृत्व इथं करायचं आहे, पण ते होत नाही आहे. म्हणजे लोकांना दुसऱ्या पक्षाला हा चान्स मिळतो.
पण आता तुम्ही तुमच्यावरती लोकसभेची जबाबदारी दिलेली होती, तुम्ही बघितलं असेल की महायुती असेल, महायुतीच्या माध्यमातून तुम्ही काम करत होता. तसंच नव्या मुंबईतसुद्धा म्हणजे आपण एक पर्टिक्युलर 25 लोकसभा मतदारसंघाच्या 6 विधानसभा जर सोडल्या, 6 विधानसभा, त्या 6 विधानसभा 2 विधानसभा हे नवी मुंबईमध्ये आहेत, ऐरोली आणि बेलापूर विधानसभा आहेत. आता या ठिकाणी येणाऱ्या विधानसभा म्हणजे निवडणुका फार जवळ आलेल्या आहेत, म्हणजे आज सप्टेंबर किंवा ऑक्टोबरला सुद्धा त्या निवडणुका पार पडते. महायुतीचे उमेदवार या ठिकाणी जाहीर केले जाणार आहेत. आता राष्ट्रवादी काँग्रेसची परिस्थिती काय आहे की जर उद्या जर का तुम्ही जर दावा लावला तर तुमची परिस्थिती कशी असणार आहे? म्हणजे इव्हन मी फक्त 2च विधानसभा बोलतो, बाकीच्या तर बोलतच नाही आहे.
आत्ता तसं बघायला गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे सिटिंग आमदार होते, दोन्ही आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे होते. पण गणेश नाईक साहेब असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा घेऊन आणि ते निवडणुकीला उभे राहिले. आणि ज्या वेळेला परत माझं तिकीट आता चाललं होतं, गणेश नाईक साहेब म्हणजे नव्या मुंबईत डेव्हलप व्हावं म्हणून ते भाजपमध्ये गेले. पण मला विचारलं होतं की विधानसभेच्यासाठी निवडणुकीला उभं राहण्यासाठी, तर माझं मी अंतर्गत तर त्यांना सांगितलेलं आहे असं असं. पण आता या महायुतीमध्ये <coughs> जर गणेश नाईक साहेबांना जर इथं तिकीट दिलं तर त्याचं काम करणं आम्हाला काम आहे, त्याचं काम करावं लागेल. पण महायुतीमध्ये राष्ट्रवादीला प्राधान्य ऐरोलीमध्ये द्यायला लागेल किंवा बेलापूर मतदारसंघामध्ये द्यायला पाहिजे. मग दोन्ही महायुतीचं जर जे आमदार तिथे उभे राहिले तर मग आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा फायदा काय? म्हणून आम्ही पण एक दादाला नम्र विनंती करणार आहोत की कोळी समाजाच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एक ऐरोली विधानसभा किंवा बेलापूर विधानसभा या ठिकाणी आम्हाला तिकीट वाटप झालं पाहिजे. कारण तर आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये कोळी समाजासाठी नेतृत्व नाही आहे. कारण तर रमेश पाटील हे भाजपमध्ये गेल्यानंतर रमेश पाटलाला कोळी समाजाच्या माध्यमातून
म्हणजे या ठिकाणी मूळ मुद्दा असा आहे की येणारी जी लोकसभा म्हणजे लोकसभा निवडणूक तर पार पडली, आता विधानसभा जी आता जी निवडणूक येणार आहे त्या निवडणुकीमध्ये नवी मुंबईच्या 2 विधानसभेमध्ये राष्ट्रवादी म्हणजे अजितदादा गटाला एक तरी उमेदवार मिळावा अशी तुमची इच्छा आहे.
हा माझी इच्छा आहे ना, आम्ही दावा करणार.
म्हणजे या सर्व गोष्टीसाठी तुम्ही एकत्र यावं, म्हणजे जर का हे वाद जर राहिले असेल तर कदाचित ती सुद्धा तुम्हाला उमेदवार मिळणार नाही.
बरोबर आहे, सर्वांनी एकत्र आलं पाहिजे, एकत्र येऊन काम करायला पाहिजे. आता महायुतीमध्ये मला सुप्रिया सुळे आम्हाला पुरंदरला भेटले आहे ना, पण त्या ठिकाणी आम्ही आमचं काम करत राहिलो. जेजुरीमध्ये माझी मोठी कामगिरी झाली.
पुरंदरला झाली.
आता या ठिकाणी तुम्ही म्हणालात की अजितदादा गटाचे जे काय आत्ता अंतर्गत वाद आहे त्यांनी एकत्र यावं, पण तुम्ही ज्यांना पहिल्यापासून महागुरू म्हटलात ते शरद पवार साहेब, जर उद्या असं जर वाटलं तर हे दोन्ही एकत्र यावेत आणि पुन्हा जोमाने राष्ट्रवादी तितक्याच ताकदीने उभा राहावा यासाठी सुद्धा तुमचा प्रयत्न असणार आहे का?
दोघे जण एकत्र आले तर मला काय त्यांचे काका पुतणे दोघंजण जर एकत्र आले तर चांगलंच आहे ना. पण मला वाटत नाही का दोघंजण एकत्र येतील. पण दादाचा आता उद्या ताईचा उद्याला मला वाटतं डिक्लेअर होतं आहे राज्यसभेवर. पण आज मी वयाच्या 18 वर्षापासून पवारसाहेबांबरोबर काम करतो आहे, पण आज दादाबरोबर आहे. दादांनी मला दादाचे विचार पटले, मी गेलो त्यांच्याबरोबर. पवारसाहेब पण चांगलेच होते, पण आता काय या गोष्टीमध्ये असा दुरावल्या, म्हणून मी दादांबरोबर राहिलो. आणि दादाबरोबर मी कुठल्याही पक्ष याची अपेक्षा नाही केली. माझा मी खर्च करत राहिलो आणि मी पक्षाचं काम करत राहिलो. पक्षाची धुरा हातात घेऊन पक्ष बळकट करण्याचं मी मग ज्यावेळेला बारामतीमध्ये माझ्या मुलाचं तिकडं मोठ्या प्रमाणात वर्चस्व आहे, तर बारामतीमध्ये दादा जसा फिरत होता तसा ऐरोली विधानसभा अध्यक्ष अरविंद पाटील यांनी तिथं फार मोलाचं मार्गदर्शन केलं. आणि उद्या आम्हाला सांगितलं की जेजुरीमध्ये तुमचा कार्यकर्त्याचा मेळावा लावू, आम्ही ताकदीने मेळावा लावू का, तर आमच्याकडे पोरं आहेत तिथं. म्हणून आज अजितदादाच्या नेतृत्वामध्ये काम करतो आहे ना मी, ते मी काम चांगल्या पद्धतीने करतो इमानदारी. माझं वय आहे 71 संपलेलं आहे, 72वर चालू झालेलं आहे. माझ्या मागे एकविरा देवीची ताकद आहे, पण ही ताकद माझी मी अजितदादाच्या पणाला लावणार आहे आणि सुनील तटकरेच्या पणाला लावणार आहे.
आता हा तुम्ही विषय घेतलात की तुमच्या मुलाचा, म्हणजे तो युवक आहे, आजची युवा पिढी ही सुद्धा राजकारणात यावी असं प्रत्येकाला वाटतंय. ही जी आत्ता जी निवडणूक झाली ती बऱ्या अंशी युवकांनीच मतदान केल्यामुळे हा पुन्हा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झालेले आहेत. याच पद्धतीने हा जो अंतर्गत वाद तुम्ही जर का अजितदादांच्याकडे बसून जर तो मिटवलात तर निश्चित याचे तुम्हाला यश प्राप्त होईल असं तुम्हाला वाटतंय?
मला वाटतं की आज राष्ट्रवादी महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्यांचं नाव आहे. तर नव्या मुंबईमध्ये एवढे वर्ष राष्ट्रवादी ही फार जोमाने चालली आहे, राष्ट्रवादीचा महापौर झाला. आत्तापर्यंत मी कोणत्याही प्रकारची मागणी मागितलेली नाही आणि काहीच त्यांच्याकडे मागलं नाही. माझ्या वयाच्या नुसार अजितदादांनी माझा विचार करावा आणि एक सिडको किंवा चांगलं एक शासकीय पद द्यायचं. त्याच्या 2-3 महिन्या अगोदर आमची बैठक पण झाली आहे. त्या अजितदादाला पण वाईट वाटलं आहे <coughs> की चंदू पाटील हा आमचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे, पण आज जे आता नव्या मुंबईमध्ये चाललेलं आहे हे हा ताबडतोब वाद मिटवावा. माझा आता डॉक्टरांनी मला सोडलं का मी माझ्या PAला माझं पत्र तयार करायला सांगेन आणि दादा आणि सुनील तटकरेला मी ताबडतोब पत्र देणार आहे की ताबडतोब मी आज राष्ट्रवादी भवनमध्ये मिटिंग लावावी आणि हा वाद ताबडतोब मिटवावा.
हा जो वाद आहे हा या ठिकाणी मिटवावा आणि पक्ष बांधणीसाठी सर्वांनी प्रयत्न करावे असे त्यांनी या ठिकाणी एक ज्येष्ठ नेते म्हणायला हरकत नाही, त्यांनी त्यांचा तो प्रयत्न आहे तो नक्कीच या ठिकाणी यशस्वी होईल असं वाटतंय. राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष हा वाढवावा यासाठी नवी मुंबईत इव्हन महाराष्ट्र राज्यात अखिल भारतीय मच्छीमार सेल राज्याचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. ज्या पद्धतीने ते शरद पवार साहेबांच्या बरोबर होते, काही अंशी पक्षाची दुफळी झाली, तो पक्ष फुटला, ते अजितदादांच्या बरोबर आले, तिथेसुद्धा त्यांच्यावरती तीच जबाबदारी देण्यात आली. जी लोकसभा निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी काही अंशी असेल, मग रायगड मतदारसंघ असेल, बारामती मतदारसंघ असेल, ठाणे मतदारसंघ असेल किंवा दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघ असेल, या ठिकाणी अथक त्यांनी प्रयत्न केले. आत्ता येणारी जी लोकसभा निवडणूक म्हणजे आत्ता जी येणारी जी विधानसभा आहे त्या विधानसभेमध्ये भरघोस असं राष्ट्रवादी म्हणजे अजितदादा गटाला यश मिळावं यासाठी त्यांचा अथक प्रयत्न आहे. आणि मुळात म्हणजे जे काय नवी मुंबईच्या राष्ट्रवादी म्हणजे अजित गटामध्ये जे काय अंतर्गत वाद आहेत ते जर वाद असेच जर राहिले तर त्याचा पक्षाला निश्चित फटका बसेल आणि तो बसू नये म्हणून प्रामुख्याने त्या ठिकाणी सर्वांनी एकत्र बसून पक्ष वाढीसाठी तो प्रयत्न करावा.